एस टीच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग देऊ, धनगर समाजाला आरक्षण देऊ असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं. अशी अनेक आश्वासनं दिली, मात्र त्यापैकी एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं बोलणं आणि वागणं हे लबाडाच्या घरचं अवतरण असल्याची टीका करत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांची खिल्ली उडवली आहे. रविवारी संध्याकाळी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या पंचावन्नाव्या राज्यव्यापी वार्षिक अधिवेशनात ते बोलत होते. मुख्यमंत्र्यांची खिल्ली उडवताना त्यांनी लबाडाच्या घरचं अवतरण कसं असतं याचं उदाहरण देखील दिलं. त्यामुळे एकच हशा पिकला. पाहूया पवार मुख्यमंत्र्यांची खिल्ली उडवताना नेमकं काय म्हणाले.
सदस्य यांचा सत्कार अशोक पारकर.
पाच वर्ष होऊन गेली आहेत, आरक्षणाचा पत्ता नाही. तीन वर्षापूर्वी तुमच्या अधिवेशनाला आले, सातवा आयोगाच्या घोषणा केल्या, अप्रत्यक्षपणानं तुम्हाला सरकारी कर्मचारी मान्य केले, अनेक आश्वासनं दिली, पण त्या आश्वासनाचं कुठले आश्वासन हे पूर्ण केलं नाही. याचा अर्थ स्वच्छ आहे की त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं हे सुद्धा लबाडाच्या घरचा अवतार आहे.